DREAMLAND भाग-३. अनिशने सांगितल्याप्रमाणे त्या छोट्याशा प्रवासाला 20 मिनिटे लागली. त्यांची कार एका टुमदार बैठ्या बंगल्यासमोर थांबली. गेटवर घर नंबर होता, ब्लॉक 7, नंबर 24. बंगल्याच्या कंपाऊंडला लागून दाट झाडी होती. अंगणात सुरेख हिरवागार लॉन आणि रंगीबेरंगी फुलझाडं होती. त्यांनी सामान आत घेतलं. 3 बेडरूम, हॉल, किचनचं सुरेख सजवलेलं घर होतं ते. मागच्या बाजूला भाजीपाला पण लावला होता. पलीकडे पण असंच बैठं घर दिसत होतं, दाट झाडी असलेलं. आता निदान काही महिने तरी तुमचा मुक्काम इथेच असेल. घरात तुमच्या गरजेप्रमाणे आवश्यक ते सगळं सामान आहेच. तुमच्या खाण्यापिण्याचं सुद्धा सगळं सामान आहे, इंडियन पद्धतीचं. शिवाय आणखीन काही लागलं तर मला सांगू शकता. मी येतच जाईन रोज सकाळ संध्याकाळी. शिवाय माझा नंबर आहेच तुमच्याकडे, केव्हाही फोन करा काहीही लागलं तर. सगळ्या बेडरूम्समध्ये इथला नकाशा, शहराची माहिती पुस्तिका आणि जनरल रूल बुक आहे. उद्यापासून तुमचं ओरिएंटेशन होईल. काही दिवस इथली सगळी माहिती मिळेल तुम्हाला. मग आपण जवळपास फिरायला जाऊ. इथली आसपासची सगळी ठिकाणं मी तुम्हाला दाखवीन. मधल्या काळात रौनकच्या शिक्षणाचं पण बघता येईल. अनिशने घर दाखवता दाखवता सांगितलं. सारिकाला ते सुसज्ज किचन एकदम आवडूनच गेलं. फ्रीजही खाण्यापिण्याच्या पदार्थांनी पूर्ण भरलेला होता. हॉलमध्ये TV आणि कम्फर्टेबल सोफा होता. तिन्ही बेडरूममध्ये बेड शेजारी लॅपटॉप ठेवलेले होते. रौनक आनंदून गेला. आणि हो, तुम्हाला पण जर कुठे बाहेर जायचं असेल फिरायला वगैरे तर तुम्ही जाऊ शकता. बाहेर जाताना नकाशा बरोबर ठेवा आणि घरचा पत्ता. आणि हो, फक्त ते इयरफोन बरोबर घ्या, म्हणजे इथे भाषेचा प्रश्न येणार नाही. तसं इथे काही लोकांना इंग्लिश समजतं थोडंफार, मुलांना तर नक्कीच समजतं. बाय the way, इथली भाषा पृथ्वील आहे. आणि हो, तुमच्या नेटवर्कचा पासवर्ड ससा आहे. अनिशने हसत सांगितलं. ससा? तिघांनीही एकदम विचारलं. हो, ससा. समीरचा स आणि सारिकाचा सा. आणि आत्ता मला कळलं ते रौनकचं पण नाव ससा.
सगळेच हसायला लागले. सकाळी जाग आली तसा तोंड धुवून रौनक पटकन घराच्या बाहेर आला. ब्रश करायला कसल्या तरी कडवळ छोट्या काड्या होत्या. रौनकने घाईघाईने चूळ भरली. तोंड कडवट झालं तरी त्याचे दात मात्र चमकत होते. अजून जेमतेम उजाडतच होतं. आतापर्यंत घरी आई 10 आवाज द्यायची तरीही तो उठायचा नाही. पण आज मात्र त्याला स्वतःहून सकाळी लवकर जाग आली. मग बिछान्यात लोळण्यापेक्षा तो बाहेरच्या आवारात आला. कालचा दिवस त्यांनी घरात सामान अनपॅक करण्यात घालवला. मग जरा वेळ सगळ्या माहिती पुस्तिका चाळण्यात घालवला होता. जेट लॅगचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून दिवसभर त्या तिघांपैकी कुणीच झोपलं नव्हतं. संध्याकाळी तिघंच थोडं बाहेर जाऊन पाय मोकळे करून आले होते. मग रात्री सगळेच लवकर झोपले होते. अंगणात पसरलेलं हिरवगार लॉन, सगळीकडे उमललेली रंगीबेरंगी फुलं, कंपाऊंडशी असलेले मोठे वृक्ष, सगळं बघत बघत रौनक मागच्या अंगणात फळ भाज्या लावल्या होत्या तिथे आला. आता त्याचं लक्ष कोपऱ्यातल्या छत असलेल्या जागेकडे गेलं. त्या जागेवर जवळ दोन बाजूंनी कडुनिंबाची 4-5 झाडं दिसत होती. ह्या झाडांमुळेच काल बहुतेक आत काय आहे ते दिसलं नव्हतं. रौनक त्या दिशेने गेला. तिथे ओपन जिम केलेलं दिसत होतं. तिथे treadmill, stationary bike, cross trainer, chest presser आणि अशीच कितीतरी जिमची उपकरणं होती. तो बाईकवर जाणारच होता तर पलीकडून आवाज आला, हाय. आवाज पलीकडच्या कंपाऊंडमधून आला होता. रौनकने आवाजाच्या दिशेने बघितलं. तिथे त्याच्याच वयाचा मुलगा स्टेशनरी बाईकवर होता आणि त्याच्या शेजारी एक गोड, त्याच्यापेक्षा थोडी लहान मुलगी ट्रेडमिल वापरत होती. त्यांच्याही ओपन जिमचं डिझाईन इथल्यासारखंच दिसत होतं, कडुनिंबाच्या झाडांनी वेढलेलं. हाय, रौनकने त्या दिशेला जात म्हटलं. दोन्ही घरामधलं कंपाऊंड म्हणजे आंबा, पेरू अशा फळांच्या वृक्षांची रांगच होती. प्रत्येक झाडावर छोट्या आकाराच्या पाट्या होत्या. त्यावर एकाआड एक ब्लॉक 7 नंबर 24, ब्लॉक 7 नंबर 25 असं पेंट केलं होतं. अच्छा, म्हणजे ही झाडं ह्या घराच्या किंवा त्या घराच्या मालकीची आहेत. I am Ron and she is Bella, my sis. You new here? Ron exercise करतच बोलत होता. Yes, I am Raunak from India. We came yesterday, रौनकने उत्तर दिलं. एक्सरसाइज थांबवून हात मिळवायला रॉन आणि बेला रौनकच्या दिशेने आले. दोघांचेही डोळे नजरेत भरण्यासारखे निळे निळे होते. रौनकने रॉनशी हात मिळवला. रॉनच्या बोटात एक वेगळ्याच प्रकारची काळ्या चकचकीत मटेरियलची सुरेखशी लाल खड्याची अंगठी होती. गंमत म्हणजे बेलाशी त्याने शेकहँड केलं तेव्हा तिच्याही बोटात तसलीच अंगठी होती.
ही अंगठी काय ह्यांची फॅमिली ट्रॅडिशन आहे का? Oh, you are new to this ring also then. रौनकची अंगठी वर खिळलेली नजर बघून बेला म्हणाली. Almost everyone use it. It's the energy count ring. Energy count ring? रौनकला तर ही कन्सेप्टच नवीन होती. Yes, you saw just now we were doing our exercise. All the gym equipments are connected to the home batteries. So exercise gets converted into electricity. Maximum electricity used in the house comes from those batteries. रॉनने थोडक्यात माहिती दिली. रौनक करता हे सगळं खूप नवीन होतं. त्याची उत्सुकता आणि रॉन बेलाचा त्याच्या प्रत्येक प्रश्नाला सविस्तर उत्तर देण्याचा उत्साह. तासाभराने रौनक घरात शिरला तो नवीनच उल्हास घेऊन. मिळालेली सगळी माहिती केव्हा एकदा आईबाबांना सांगतो असं त्याला झालं होतं. दुपारी रॉन बेलाला परत भेटायचं आणि त्यांच्याबरोबर बाहेर जायचं आश्वासनही त्याने देऊन टाकलं होतं. इथे आल्याबरोबर अगदी त्याच्या वयाचा मित्र आणि त्याची गोड बहीण मैत्रीण म्हणून मिळाली याचा खूपच आनंद झाला होता त्याला. झालं का तुझं ओरिएंटेशन? भरपूर गप्पा चालू होत्या तुमच्या? रौनक घरात आल्या आल्या हसत हसत समीरने विचारलं. कोण रे ती मुलं? तुझ्याच वयाची दिसत आहेत? सारिकाने विचारलं. तो मुलगा रॉन, तो पण आता नाईन्थमध्येच आहे आणि ती त्याची बहीण बेला 2 वर्षाने लहान आहे त्याच्यापेक्षा, रौनकने सांगितलं. काय एवढ्या गप्पा चालू होत्या तुमच्या? अगदी पहिल्याच भेटीत तासभर बोललात? समीरने उत्सुकतेने विचारलं. अरे बाबा, तू सगळं ऐकशील ना तर तुला कमाल वाटेल इथल्या एक एक गोष्टी ऐकून. काय टेक्नॉलॉजी आहे इथली. अरे काय सांगू तुला, वेडा होशील तू. रौनकला बोलायला शब्द सुचत नव्हते. अरे जरा हळू, हा घे, आधी चहा घे. आता चहा घेता घेता सावकाश सांग सगळं. तुला त्या मुलांशी बोलताना बघितलं म्हणून मगाशी आवाज दिलाच नाही तुला चहाला, सारिका रौनकसमोर चहा ठेवत म्हणाली. आधी काल विमानतळावर आपले टूथब्रश आणि टूथपेस्ट का काढून घेतले ते सांगतो. मागे लावलेली ती कडुलिंबाची झाडं आहेत ना, तेच आपले ब्रश आणि पेस्ट. टूथब्रश हे एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाही म्हणून वापरणं चालत नाही इथे.
रौनकने चहा घ्यायला सुरुवात करत सांगितलं. अगं आणि इथे electricity generation from human efforts and saving natural resources यावर इतका भर दिला जातो ना. रौनक अजूनही एक्सायटेड मोडमध्येच होता. अरे आपलं मुख्य ओरिएंटेशन ह्याच विषयावर आहे आणि हे सगळं जाणून घेण्याकरताच तर आलोय आपण इथे. आता सांग सगळं, तुला जमेल तसं. म्हणजे ओरिएंटेशनच्या आधी आपली ह्या विषयाची तोंड ओळख झालेली राहील. तू पण सगळं ऐक गं सारिका. इलेक्ट्रिसिटी सेव्हिंग आणि जनरेशन हे इथे घरीदारी सगळीकडेच असणार आहे. समीर आरामात बसत म्हणाला. मुलांची शाळा किंवा क्लास 2 किलोमीटरच्या आत असावी असा नियम आहे इथला. म्हणजे मुलांनी शिकायला पायी किंवा सायकलनेच जायचं असतं. कुठल्याच वाहनाने त्यांनी शिकायला जाणं अलाउडच नाही आहे. अगदी मेडिकल रिझन असेल तरी पण. मग अशावेळी सायकलला एक पुल आउट ट्रॉली लावतात मुलांना शाळेत सोडायला. रौनक सांगायला लागला. त्याला आपल्याकडे सायकल रिक्षा म्हणतात. पूर्वी होत्या त्या, तू नाही बघितल्यास. सारिका पुटपुटली. हो, पण त्यात एक माणूस अनेक माणसांना वाहून न्यायचा. चित्र बघितलीत मी ती जुन्या पुस्तकात आणि कुठल्यातरी एका सिनेमात पण बघितल्या होत्या त्या रिक्षा. गरीब श्रीमंतीची दरी होती ती. ह्या cycle pull out trolley exceptional आहेत, फक्त शाळेच्या अपंग मुलांकरिता. आणि एका पुल आउटमध्ये एकच मुलगा बसतो. रौनक म्हणाला. पण किती चांगलं आहे हे. केवढं इंधन वाचतं त्यामुळे. आपल्याकडे बघ नाहीतर सकाळचा तासभर आणि मग दुपारी तासभर स्कूल बसेस, रिक्षा, व्हॅन्स, मुलांचे पेरेंट्स, रस्त्यावर फक्त तीच गर्दी. केवढा आवाज, गोंधळ आणि प्रदूषण आणि केवढं इंधन वापरलं जातं ह्यात. समीर म्हणाला. आणि शाळा जवळ असली पण क्लासेस लांबच असतील तर मग कसं करणार? आता तुझं पुढचं वर्ष बोर्डाचं आहे, ट्युशन क्लासेस लावायला लागतील. सारिकाने काळजीने विचारलं. अगं तीच तर गंमत आहे. मुलं इथे एकतर शाळेत जातात किंवा ट्युशन क्लासेसना. सेकंडरीच्या मुलांना दिवसभरात फक्त 4 तासच पेड शिक्षण अलाउड आहे आणि प्रायमरीच्या मुलांना तर फक्त 3 तास. अगदी कडक कायदाच आहे तसा. आणि ती बोर्डाच्या परीक्षेची पण गंमतच आहे. इथे सगळ्या स्टँडर्डची परीक्षा बोर्डच घेतं. शिका कुठेही, पण परीक्षा मात्र बोर्ड घेणार. रौनक म्हणाला. बापरे, पण मग पुढच्या ॲडमिशनचं काय? सारिकाने विचारलं. बोर्डाची परीक्षा महत्त्वाची आहेच गं, पण त्यांचं वेटेज 50%, बाकीच्या 50% करता नेचर कॉन्झर्वेशन. आणि त्याकरता स्टुडंट्स काय काय करतात तू ऐकच. आणि प्रत्येक स्टुडंटचं व्यवस्थित रेकॉर्ड असतं बोर्डाकडे, रौनक सांगत होता. बापरे, पण अवघड आहे नाही सगळं रेकॉर्ड चेक करणं, मेंटेन करणं. सारिकाला अजूनही रौनकच्या मार्कांची काळजी वाटत होती. अगं आई, बोर्डाजवळ प्रत्येकाचं नाव रजिस्टर केलेलं असतं, अगदी फर्स्टच्या ॲडमिशनपासून. मग खूप वेगवेगळ्या मेथड्स वापरतात रेकॉर्ड करायला. आत्ताच मला एक मेथड कळली रॉन आणि बेलाकडून. ती कोणती? एनर्जी काउंट रिंगची. होम जिममधून इलेक्ट्रिसिटी तयार करतात ते, आणि किती युनिट्स जनरेट झाले ते त्या रिंगमध्ये रजिस्टर होतं, माहीत आहे? इलेक्ट्रिसिटी जनरेट व्हायला लागलं ना की त्या रिंगमधला खडा ग्रीन होतो. रौनक अगदी डोळे विस्फारून सांगत होता. झालं म्हणजे पोरं TV बघत बसणार नाही तर झोप काढणार, आणि आईबाप जिममध्ये गाळतायत घाम. हे अर्थात सारिकाचा अनुभवच बोलणार. ते तसं आपल्याकडे होऊ शकलं असतं. आईबाबा प्रोजेक्ट करतात आणि मार्क्स मुलांना, पण ह्या लोकांनी ती काळजी घेतली. ही रिंग ज्याने घातली त्याला आयडेंटिफाय करते आणि काउंट्स त्याच्या नावावर जमा करते, त्यामुळे नो चान्स. आणि इवन सायकलवर पण बॅटरी चार्जिंग करतात ते. सायकलला ग्रीन बार बघितले होते आपण, बघ, ते सगळं पण काउंट होत असतं, हसत हसत रौनकने सांगितलं. वा, हे फार छान आहे. पण आता आवरा, आपली आजच्या ओरिएंटेशन सेशनची वेळ होतोय, समीर म्हणाला. मित्रांनो, भेटूया पुढील चौथ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.